भगवान महावीर जन्मकल्याणक निमित्त 11, 17 वर्षाखालील आणि खुल्या गटातील बुद्धिबळ स्पर्धेला कोल्हापुरात सुरुवात झाली आहे. स्विस लीग पद्धतीनं आयोजित केलेल्या या स्पर्धेत आज श्रीराज भोसले, ओंकार कडव, अरविंद अय्यर, दिव्या पाटील, विवान सोनी, आरव पाटील आघाडीवर राहिले. कोल्हापुरातील ताराबाई पार्क इथल्या मांगल्य मल्टीपर्पज हॉलमध्ये भगवान महावीर जन्मकल्याणक निमित्त बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. 11, 17 वर्षाखालील आणि खुल्या गटातील या स्पर्धा स्विस लीग पद्धतीनं एकूण 7 फेऱ्यात होणार आहेत. आज या स्पर्धेचं उद्घाटन उद्योजक सतीश माणगावे, उमेश भोगावकर, पद्माकर कापसे, ॲडव्होकेट प्रिया पवार यांच्या हस्ते भगवान महावीर यांच्या प्रतिमापूजन, दीपप्रज्वलन आणि बुद्धिबळाच्या पटावर चाल करून झालं. 4 फेऱ्यानंतर द्वितीय मानांकित रेंदाळचा श्रीराज भोसले आणि सातवा मानांकित साताऱ्याचा ओंकार कडव हे दोघेजण 4 गुणांसह आघाडीवर राहिले. 17 वर्षाखालील मुलांच्या गटात अग्रमानांकित ठाण्याचा अरविंद अय्यर, द्वितीय मानांकित जयसिंगपूरची दिव्या पाटील हे दोघेजण 4 गुणांसह आघाडीवर राहिले. 11 वर्षाखालील मुलांच्या गटात अग्रमानांकित इचलकरंजीचा विवान सोनी आणि द्वितीय मानांकित कोल्हापूरचा आरव पाटील हे दोघे 4 गुणांसह आघाडीवर राहिले. या स्पर्धेत मुंबई, ठाणे, पुणे, सातारा, सोलापूर, बेळगाव, सांगली, मिरज, चिपळूण या जिल्ह्यातील 220 बुद्धिबळपटूंचा समावेश आहे. यावेळी आंतरराष्ट्रीय पंच भरत चौगले, मनीष मारुलकर, आरती मोदी, उत्कर्ष लोमटे, रोहित पोळ, किरण शिंदे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.